नमस्कार, welcome to Shubhangi skill. आज बनवणार आहे दही कढी रेसिपी, महाराष्ट्रीयन कढी आज आपण बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे बेसन 60 ग्रॅम, ते मिक्सीच्या भांड्यामध्ये मी टाकलेलं आहे आणि दही लागणार आहे 1 पाव. हे घरी तयार केलेलं दही आहे, आंबट असं दही आहे. आता हे मिक्सीच्या जारमध्ये टाकून हे आपण ब्लेंड करून घेऊया. तुम्ही मिक्सरच्या सहाय्याने, ब्लेंडरच्या सहाय्याने ब्लेंड करू शकता किंवा साध्या चम्मचच्या सहाय्याने देखील घोटून घेऊ शकता. फक्त बेसन आणि दही जे आहे चांगलं एकजीव झालं पाहिजे, याप्रमाणे ते घोटून घ्यायचं आहे. बघू शकता मिक्सीमध्ये मी छान ते फेटून घेतलेलं आहे आणि इथे आपलं बेसन आणि दही जे आहे छान एकजीव झालेलं आहे. आता घेतलेला आहे मसाला. कढीसाठी जो मसाला आहे त्यासाठी मी घेतलेले आहे कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण आणि हिरवी मिरची आणि जिरं. हे सगळं वाटून घेतलेलं आहे बारीक. कढीपत्ता जो आहे त्यामध्ये 4-5 पानं मी वाटलेला आहे. आता कढईमध्ये 2 ते 3 टेबलस्पून एवढं तेल टाकलेलं आहे आणि यामध्ये टाकायचं आहे 1 छोटा चम्मच एवढं जिरं, 1 छोटा चम्मच एवढं मोहरी आणि कढीपत्ता. हे चांगलं तेलात झालं. आता यामध्ये टाकलेली हळद, पाव चम्मचपेक्षा जास्त हळद टाकलेली आहे. आणि आता यामध्ये टाकायचं आपण वाटलेलं हिरवी मिरचीचा मसाला आणि छान तेलामध्ये त्याला होऊ द्यायचं आहे. करतो जेव्हा सगळे गोड पदार्थ आपण सणाला तयार करतो तेव्हा एक आंबट असा एक पदार्थ पाहिजे असतो, त्यावेळी आपण कढी त्यामध्ये बनवत असतो. तर अशा प्रकारे कढी तुम्ही बनवू शकता. आता मिरची छान आपली झालेली आहे, त्यामध्ये मी दही बेसनचं मिश्रण टाकलेलं आहे.
आणि आता यामध्ये टाकायचं आहे आवश्यकतेनुसार पाणी. तर साधारण 1 ते 1.5 ग्लास मी पाणी एक्स्ट्रा टाकणार आहे, कारण ते शिजून घट्ट होतं. पाणी टाकल्यावर नंतर मीठ टाकायचं आहे. साधारण 1.5 ग्लास पाणी मी एक्स्ट्रा टाकलेलं आहे. मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आता ही जी कढी आहे मोठ्या आचेवर 4 ते 5 मिनटं होऊ द्यायची आहे आणि नंतर गॅसची फ्लेम कमी करून मंद आचेवर 5 मिनटं होऊ द्यायची आहे. साधारण 10 मिनटं तिला छान शिजवून घ्यायचं आहे, कारण बेसन जे आहे ते कच्चं बेसन आपण दह्यामध्ये बेसन जे आहे ते कच्चं असतं, दह्यामध्ये आपण ते फेटून घेतो, तर बेसन शिजायला 7 ते 8 मिनटं लागतात. म्हणून 10 मिनटं ही कढी शिजवायला लागतात. 5 मिनटं मोठ्या आचेवर आणि 5 मिनटं मंद आचेवर अशा प्रकारे कढी होऊ द्यायची आहे. छान असा कलर आपल्या कढीला आलेला आहे. छान असा कलर आपल्या कढीला आलेला आहे आणि कढी इथे आपली तयार झाली आहे. एका वाटीमध्ये एका बाउलमध्ये मी कढी सर्व केलेली आहे. बघू शकता किती छान रंग आलेला आहे. त्याचप्रमाणे चवीलासुद्धा खूप छान अशी कढी झालेली आहे. आंबट तिखट अशी कढी आपली इथे तयार झालेली आहे. आपण या कढीमध्ये गोड टाकून म्हणजेच गूळ किंवा साखर टाकून गोड तिखट आंबट अशा प्रकारे देखील ही कढी तयार करू शकतो. पण आज आपण महाराष्ट्रीयन साधी सोपी आंबट तिखट अशी कढी तयार केलेली आहे. तर खूप छान चवीला ही कढी लागते. खूप सोपी रेसिपी आहे आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.